बेळगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांना फिनिक्स ग्लोबल अवॉर्ड 2025चा आदर्श समाजरत्न गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्योती आदाटे यांना हा पुरस्कार प्राध्यापक डॉक्टर पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे सामाजिक सेवाभावी संस्थेमार्फत हा राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला.
ज्योती आदाटे यांना पुरस्कार देण्यात आल्यानंतर डॉक्टर पाटील म्हणाले, ज्योती आदाटे यांच्या आयुष्यात लहानपणापासून संघर्ष आला आहे. त्यांनी प्रत्येक संकटाचा सामना करीत तोंड दिले आहे. घरची जबाबदारी पेलत त्यांनी समाजकारणात उडी घेतली. त्यानंतर त्यांनी राजकारण सुरू केलं. जनतेनं त्यांना 3 वेळा नगरसेवक म्हणून निवडून दिले. आजही त्या लोकांचे प्रश्न सोडविण्यासाठी तत्पर असतात. याबरोबरच त्या समाजातील अंधश्रद्धा दूर करण्यासाठी काम करीत आहेत. एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान वाटतो. त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा म्हणून संस्थेने त्यांना समाजरत्न पुरस्कार दिला आहे. या त्या पुरस्कारास पात्र आहेत. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी प्रास्ताविक केलं. या कार्यक्रमाला संस्थेचे सचिव ॲडव्होकेट प्रीती हट्टमणी, वरिष्ठ अधिकारी विठ्ठल हट्टीहोळी, बेळगावचे पोलीस उपनिरीक्षक प्रसिद्ध लेखक आणि कवी प्रकाश कदम, मेंदू विकारतज्ज्ञ डॉक्टर विक्रमसिंह जाधव, डॉक्टर अमीर शेख, बेळगावच्या सामाजिक कार्यकर्त्या माधुरी जाधव, प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद पांडव, मोहन मालवणकर, पत्रकार साईनाथ जाधव, अनिसची कार्यकर्ती प्रियांका तुपलोंडे, विद्रोही कवी सलीम मोमीन उपस्थित होते.